Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
साडेआठ कोटींच्या कर्ज घोटाळ्यातील डॉक्टरांचे जामीन फेटाळले. डॉक्टर राकेश गांधी आणि डॉक्टर आशिष भंडारी यांना जामीन देण्यास जिल्हा सत्र न्यायालयाचा नकार. बनावट कागदपत्रांच्या आधारे साडेआठ कोटींचे कर्ज प्रकरण मंजूर करणाऱ्या डॉक्टरांचा जामीन अर्ज जिल्हा आणि सत्र न्यायालयाने सोमवार दिनांक वीस मे रोजी फेटाळून लावलाय. डॉक्टर राकेश कांतीलाल गांधी, राहणार पाईपलाईन रस्ता, सावेडी आणि डॉक्टर आशिष अजित भंडारी, राहणार सारसनगर अशी जामीन फेटाळलेल्यांची नावे आहेत. जिल्हा व सत्र न्यायाधीश एम एस लोणे यांच्यासमोर ही सुनावणी झाली. रेंज फाउंडेशनच्या स्थापनेपासून डॉक्टर राकेश गांधी हे अध्यक्ष आहेत. बाबाजी हरी करपे पाटील प्रतिष्ठानमार्फत साई एंजल स्कूल, तवलेनगर, सावेडी हे चालविले जाते. यामध्ये अमित रसिकलाल कोठारी, डॉक्टर राकेश गांधी, डॉक्टर आशिष भंडारी हे विश्वस्त आहेत. साई एंजल स्कूलच्या दुसऱ्या मजल्याच्या बांधकामासाठी डॉक्टर राकेश गांधी आणि डॉक्टर आशिष भंडारी यांनी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत बनावट कागदपत्रांच्या आधारे साडेआठ कोटींचे कर्ज प्रकरण बँकेत सादर केले. या कर्ज प्रकरणासाठी प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांचे बनावट ठरावही सादर केले होते. अमित रसिकलाल कोठारी, राहणार माणिकनगर, अहमदनगर यांच्या ही बाब निदर्शनास आली. त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दोन मे रोजी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी डॉक्टर राकेश गांधी आणि डॉक्टर आशिष भंडारी या दोघांविरुद्ध बनावट कागदपत्रे तयार करणे, फसवणूक करणे, विश्वासघात करणे आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर डॉक्टर गांधी आणि डॉक्टर भंडारी यांनी जामीन मिळण्यासाठी अर्ज सादर केले होते. अतिरिक्त सरकारी वकील यू जे थोरात यांनी केलेला युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य धरून या दोघांचेही जामीन अर्ज फेटाळले आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.